हे बघा मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते या लोकांचं खंडणी खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होतं

आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेलं आहे त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाही आहे गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे झाला पाहिजे मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे ज्या म्हणत करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना मी नाही मी तो मी नव्हेच अमक ठमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना तसं तो मी नव्हेच म्हणणारच पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत तुम्हाला दिसलंय ना आता त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत हे सोट मुळं सापडलेली आहेत आगंतुक मुळं अजून राहिलेली आहेत त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती आगंतुक मूळ नाही आगंतुक मुळं म्हणतोय मुळं त्यांचे रीत नाव आम्ही आय टीला देऊ नाव दिल्याच्या नंतर एसआयटी तुम्हाला सांगेल आणखी एक आणखी एक माझ्याकडे एक केस आली तुम्ही गंमत बागा या परळीमध्ये चालले काय एक सांगतो तुम्हाला गंमत गंमत नाही अतिशय भयानक गोष्ट आहे गंमत शब्द आला मला महादेव दत्तात्रय मुंडे महादेव दत्तात्रय मुंडे गाव कनेरवाडी याचा खून झाला आहे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला दिनांक बावीस ऑक्टोबर तुम्ही जात पाहत हे ते काढताना हे काढा ना बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ह्याचा खून झाला आहे परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते त्यांनी याचा छडा लावला याच्यातले आरोपी डेटॅक केले परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापपर्यंत आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत तेवीस ऑक्टोबर किती बावीस ऑक्टोबर ना बावीस ऑक्टोबर ते आत्तापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही किती वाईट आहे आणि आरोपी पूर्ण परळीत या परळीमध्ये आणखी काय काय हवंय हो तुम्हाला पुरावे तर हे सापडले आकाचे पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असत सतीश फडचे मला वाटतं हे मेहुन सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता तो पूर्वी पंकजा ताईंबरोबर होता अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि याचा त्यांचा मेहना महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झाला आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही तपास लागलाय तिथला सानप नावाचे जे पी आहेत त्यांना प्रेशर केलं कि तुम्ही ह्यांच्या नाव घ्यायचे नाही दुसऱ्याचे घ्या ते म्हणला मी ह्या स्लपाप करणार नाही मग म्हणले तू इथून निघून जातो बिचारा बदले करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय तेरा सरपंचा असे एकट्या जिल्ह्यातच नाही सगळेकडेच होतात ते जे आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने कायदा बनवतो आपण चेतना कळशेपासून चेतना कळशे पासून संतोष देशमुख पर्यंत आणि हा आता मी सांगितलेला मुंडे अजून तर त्याचा काहीच नाहीये कुटुंबियांची भेट घेणार असं म्हणाल हा की एखादी योजना भ्रष्ट नाही चुकीची नाही म्हणत आम्ही योजना चांगली परंतु त्या योजनेच्या लॅखिनोचा गैरफायदा घेऊ मला असं आहे की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार आहे समिती, समिती मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा साडेतीनशे कोटी नाही हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल पाच हजार कोटीचा आणि ही योजना बंद करावी का अजिबात नाही शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे फक्त याच्यामधले जे दलाल गुंडे माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भारत आहेत यांच्यावरती संघटित गुन्हेवारी अंतर्गत म को को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत कारण ते सेम लोक एकच आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा पीक विमा भरणारी ही गँग आहे ही टोळी आहे या टोळीला म को अंतर्गत को कारवाई झाली पाहिजे असं माझं मत हो आणि छोटी नाही आहे बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल माझ्याकडे एवढे मोठे कागद गोळा झालेले तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार तो तो एक रुपया विम्या पीक विम्याचा गैरफायदा नाही ना। एक रुपया पीक विमा चा ही चांगली योजना आहे वाईट योजना नाही त्या योजनेचा लॅकिनो शोधून त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय सरकारी जमिनीवर विमा आहे मग गायरान जमिनीवर भरला नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरला नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी मुख्यमंत्र्यांनी विधान भावनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावसून आल्याच्या नंतर आ, त्या समितीचं कारण मी पत्र दिलंय समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं आणि हा नेमका घोटाळा किती शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी मी म्हणतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे या प्रकरणाची समितीनं उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी भाष्य देखील केलं मुळात हा के तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दादा हे सर्वांचा तो एकत्रित कार्यक्रम होता आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर हो, ती योजना चालू झालेली आहे तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नये तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरला आहे तुमची स्तुती ह्याची करताय आणि इकडं तुमचे लोक महाराष्ट्रभर विमा भरत याचा अर्थ काय याचं

खुनी परळीत हेडता येत आता आणि आमच्या एस आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात तुम्ही याची माहिती घ्यायला पाहिजे होती आणि माझं मत असं आहे बर्दापूर संभाजीनगर परळी पोलीस स्टेशन परळी पोलीस स्टेशन आणि शिरसाळा पोलीस स्टेशन, स्टेशन। इथले जे हेड ऑफिसर आहेत हे तातडीनं एस पींनी बदलले पाहिजेत कारण तेच लोक आकाच्या मदतीनं इथं आलेले आहेत आकानी पोस्टिंग केलेली हे सगळ्याच्या सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले पाहिजे तुमच्या एक ऑडिओ क्लिप होते त्यामध्ये एक कुटुंबाला आहे त्यांच्या कुटुंबात ते आलती माय मावली माझ्याकडे मला वाटतं जाधव आड नावाच केस आहे मी स्वतः पी आय तो सांगितले कोणी खालचा कर्मचारी आहे त्यांनी ते नाटक केलंय तर बीडसांगवी या गावचं आहे मला वाटतं ती माझ्याकडे आलती माझा पी आय वाय एस मी दोघही जण गेले आणि जे कोणी ह्याने अशा प्रकारचं पसरवलं त्याच्यावरती बी एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट